त्याची तरी खर्च करतोय लग्नात. मित्रांना सांगतो, जाऊ द्या हो, चांगली जागा भेटली, कल्याण झालं पोरीचं. दिवसभर त्याच्या डोळ्यात थेंब येत नाही, पण पोरीची गाडी एकदा निघून गेली ना, खांबाच्या पलीकडे जाऊन एकटाच रडतो तो बाप असतो. पोरींनो, कधीच बापाची मान शर्मेनं खाली जाईल असं वागायचं नाही. तुमच्या बापाला तुमचा अभिमान वाटला पाहिजे, काय माझी मुलगी जन्माला आली. जेव्हा तुमचे वडील तुमच्यासाठी टाळ्या वाजवतील, जेव्हा तुमच्या आईला तुमच्याकडे बघून अभिमान वाटेल, तेव्हा समजायचं की आपलं जगणं सुंदर झालं. काय मजा आहे हो. तुमच्या आई बापानं तुमच्यासाठी टाळ्या वाजवल्या पाहिजेत. आतापर्यंत पोरांना तुमची ओळख काय? अमुक अमुक यांचा मुलगा, अमुक अमुक यांची मुलगी. एक दिवस असा आला पाहिजे तुमच्या नावानं तुमच्या आई वडिलांची ओळख झाली पाहिजे. आणि त्याच्यासाठी तुम्हाला चांगलं कर्तृत्व करून दाखवावं लागेल. लोक म्हटले पाहिजेत, ते सीओ साहेब आहेत ना, त्यांची आई बरं काय, ते तहसीलदार मॅडम आहेत ना, त्यांचे वडील आहेत बरं काय, ते डॉक्टर साहेब आहेत ना, त्यांचे काका आहेत बरं. तुमच्या नावानं तुमच्या आई वडिलांची ओळख झाली पाहिजे. इतकं मोठं व्हा. आणि आईबापाची हीच अपेक्षा असते. आईबापाची अपेक्षा नसते पोरांनी रोज 10-5 हजार रुपये आणून हातात टेकवावे. वडिलांची अपेक्षा असते पोरांनी कर्तृत्व करावं, त्यांच्या नावानं आमची ओळख व्हावी, तर जगणं सुंदर होईल. आपण कितीही पुढे धावत राहिलो, आपण कधी आपल्या पुढे चार लोक उभेच आहेत. आणि आज जर आपण पहिले असू तर उद्या चार लोक येऊन आपल्या पुढे जाणारच आहेत. पहिलं येतं माणूस कधी? मला वाटतं पहिलं येण्याची दुसरी कोणतीच व्याख्या नाही. आपण जिंकलो असं कधी समजावं? ज्या दिवशी आपल्या आईवडिलांना आपला अभिमान वाटेल, हेवा वाटेल, समजावं आपण आता जिंकलो आहोत. नाही तर कोणत्याही टप्प्यावर गेलं तर 10 माणसं पुढे उभेच आहेत की, आणि आज नसतील तर उद्या कोणतर पुढे येणारच आहे की. पण आपल्या आईवडिलांना समाधान वाटलं पाहिजे आपलं जगणं बघून, तर आपलं जगणं सुंदर होईल. त्यासाठी प्रयत्न करा. आयुष्य खूप सुंदर आहे, गोड आहे. नात्यांना उजाळा द्या, एकमेकांना भेटा, बोला, नात्या नात्यांमधलं प्रेम समजून घ्या. ज्ञानोबाराय समाधीला जायला निघाले तर निवृत्ती महाराज रडत होते. आणि रडणाऱ्या निवृत्ती महाराजांना नामदेवरायानं विचारलं, दादा आकाशात कितीतरी तारे येतात आणि निखळतात, आकाशाला त्याचं दुःख का वाटावं? निवृत्ती महाराज पुढे आले आणि म्हटले, नामदेवराया आकाशात कितीतरी तारे येतात आणि निखळतात, आकाशाला त्याचं दुःख नसतंच मुळी, पण भाऊ म्हणून हे सगुण रूप परत कधी बघायला मिळायचं नाही म्हणून डोळ्यात पाणी आलं. काय म्हणायचं निवृत्ती महाराजांच्या ज्ञानोबारायांच्या प्रेमाला. ज्ञानोबाराय ज्ञानी यांचे ज्ञानी आहेत, योगी यांचे योगी आहेत, ताटी लावून बसले होते. आणि कुणी म्हणायचं ज्ञानोबारायांना ताटी उघडा? एवढी एवढीशी मुक्ताई पुढे आली आणि तिनं आवाज दिला, चिंता क्रोध मागे सारा, ताटी उघडा ज्ञानेश्वरा. मुक्ताईनं आवाज दिला म्हणून ज्ञानोबारायांनी ताटी उघडली आणि ज्ञानेश्वरी सारखा महान ग्रंथ तुमच्या माझ्यासमोर येऊ शकला. काय प्रेम आहे नात्यांमधलं. म्हणून कुटुंब व्यवस्था मजबूत ठेवा.
तर समाजाचं बळकटीकरण होईल, तर समाजामध्ये कुठेतरी आम्हाला एक वेगळी भूमिका पाहायला मिळेल आणि तर आमचं जगणं सुंदर होऊन जाईल. जगणं सुंदर साधनांवरती जर होत असतं तर श्रीमंत सगळी माणसं सुखी आणि आनंदी असते, पण निव्वळ साधनांनी जगणं सुंदर होत नाही. पोरांनो, आमच्याकडे एक जण इतके पैसे आहेत त्याच्याकडं, पण ते आनंदीच नाही. त्याने एक दिवशी सगळी पैशाची बॅग भरली आणि दुकानात गेला आणि म्हणला, हे सगळे पैसे ठेवा पण आनंद द्या म्हणला. म्हणले दुकानदारानं सांगितलं आमच्याकडे आनंद विकत मिळत नाही. दुसऱ्या दुकानात गेला, तिसऱ्या दुकानात गेला, सगळी दुकानं पालथी घातली, पण कुठंच आनंद विकत मिळाला नाही. शेवटी रस्त्यानं चालला होता, रस्त्याने एक महाराज दिसले. त्या महाराजांना म्हणला, महाराज ही बॅग तुम्हाला ठेवा पण आनंद द्या. आणि महाराज म्हणले बॅग मध्ये काय आहे? आणि म्हणला पैसे आहेत सगळे, नीट आहे का? म्हणला सगळे पैसे आहेत. महाराज म्हणले चैन उघड. बॅगची चैन उघडली, सगळे पैसे. महाराज म्हणले खरंच तुला आनंद पाहिजे? म्हणले हो. म्हणले चैन लाव. चैन लावली. म्हणले डोळे झाक, मी सांगल तोपर्यंत डोळे उघडायचे नाही, आनंदच आनंद म्हणले तुझ्या आयुष्यात. यानं डोळे झाकले. महाराजांनी बॅग उचलली, थेट नगर. 5 मिनिटांनी यानं डोळे उघडले, बघतोय बॅग कुठं, महाराज कुठं. बॅग नाही, महाराज नाही, पैसे नाही, आनंद नाही. सगळ्या गावात पळत होता, महाराज बघितले का, बॅग बघितली का, लोक हसायचे. आयुष्याची सगळी संपत्ती घेऊन महाराज पळून गेले आणि आनंदही नाही. रडत बसला. रडता रडता त्याची नजर रस्त्याच्या पलीकडे एक झाड आहे आणि त्या झाडाखाली गेली. त्या झाडाखाली त्याला त्याची बॅग दिसली. बॅग दिसल्याबरोबर हे पळतच गेलं. पळत गेला, पहिल्यांदा बॅग उचलली. बॅग उचलल्यावर पहिल्यांदा काय केलं असेल? चेन उघडली, बघतोय पैसे जसेच्या तसे, एक नोट खालीवर झालेली नाही. पैसे जसेच्या तसे बघितले, पठ्ठ्यानं चेन लावली, बॅग अशी छातीला कवटाळली आणि जोरात ओरडला, म्हणला एवढा आनंद मला माझ्या आयुष्यात कधी झाला नव्हता. झाडाच्या मागे लपलेले महाराज बाहेर आले आणि म्हणले तुला हेच तर पाहिजे होतं आणि तू कुठं शोधत होता? आपण इकडे तिकडे शोधत बसतो, इथे आहे का, तिथे आहे का, तिथे आहे का, पण कधी अंतर्मनात डोकावून बघत नाही. ज्ञानोबारायांनी सांगितलं, ऋणू झुनू ऋणू झुनू रे भ्रमरा, सांडी तो अवगुणू रे भ्रमरा. ज्ञानोबारायांनी मनाला भ्रमर म्हटलंय आणि मनाला सांगितलंय की बाबा रे तुझ्यातले जे अवगुण आहेत ते ते सोड आणि कुठेतरी स्थिर हो. कुठे स्थिर हो? चरण कमळ दळू रे भ्रमरा. संतांच्या चरणाजवळ जाऊन तू स्थिर हो. काय ज्ञानोबांची भाषा आहे तुम्ही बघा बरं, काय गोडवा आहे भाषेमध्ये. ज्ञानोबांना उगाच आई म्हणत नाहीत.
आई असणं हे निवळ तुमच्या प्रसूती वेदनांशी निगडीत नाही. आई असणं हे निवळ तुमच्या स्त्रीत्वाशी निगडीत नाही. आणि आई असणं हे जर निवळ स्त्रीत्वाशी निगडीत असतं तर 750 वर्ष 21 वर्षाच्या तरुणाला लोक माऊली म्हटले नसते. एकमेव पुरुष आहे या जगात ज्याला शेकडो वर्ष लोकांनी आई म्हणून हाक मारले. आणि त्याचं कारण आहे, ज्ञानोबारायांची भाषाच साहेब मुळात आईची भाषा आहे. तुम्ही म्हणाल आईची आणि वडिलांची भाषा वेगळी असते का? हो, वेगळी असते. वडील गणेश म्हणतात, आई गणू म्हणते. वडील बाळासाहेब म्हणतात, आई बाळू म्हणते.
बाळू.
आई उकार लावते. ही उकाराची भाषा ज्ञानोबाराय बोलले. ऋणू झुनू ऋणू झुनू रे भ्रमरा, सांडी तो अव गुणू रे भ्रमरा, चरण कमळ दळू रे भ्रमरा, सौभाग्य सुंदरू रे भ्रमरा. ज्ञानोबाराय अवगुण शब्दाला अवगुणू म्हणतात, याच्यापेक्षा काय प्रेम असू शकतं? आपण गुणी माणसाला नीट बोलत नाही. ज्ञानोबा अवगुण शब्दाला अवगुणू म्हणतात. काय ज्ञानोबांचं प्रेम, काय ज्ञानोबारायांची भाषा. ज्ञानोबारायांची भाषा जी आहे ना, त्यातला गोडवा, त्यातलं प्रेम जरी आम्ही आत्मसात केलं ना तरी जगणं सुंदर होऊन जाईल. ज्ञानोबारायजी किती गोड बोलतात. ज्ञानोबारायांनी सांगितलं कसं बोलावं, साच आणि मवाळ, मितुले आणि रसाळ, शब्द जैसे कल्लोळ अमृताचे. ज्ञानोबारायांनी सांगितलंय अमृताचे कल्लोळ बाहेर पडावेत असं बोला. आम्ही बोलतो कसं? पेशंट चेक करायला डॉक्टर आलते, डॉक्टर पेशंटला सांगत होते चांगलं चुंगलं खात जा, खाण्यापिण्यावर 2 रुपये खर्च करा. बायको बाहेर पळत आली आणि म्हणली डॉक्टर तुम्हीच सांगा, खायला प्यायला पैसे खर्च करत नाही, मग म्हणे असं डॉक्टरच्या मढ्यावर पैसे घालावं लागतात. काय भाषा, काय भाषेचं सौंदर्य. डॉक्टरला वाटलं असं याचा ऑक्सिजनचा पाईप बंद करून जावा. बोलायला काय चांगलं बोलायला काय पैसे लागतात का? चांगलं बोला. तुकोबारायांना सांगावं लागलं शब्द धन आहे, शब्द रत्न आहे, शब्द देव आहे, शब्दांची पूजा, शब्दांचा गौरव. पण त्याच वेळेला तुकोबाराय सांगायला विसरले नाही, शब्द शस्त्र आहेत. आम्हा घरी धन शब्दांचीच रत्ने, शब्दांचीच शस्त्रे यत्ने करू. शब्दाची अमुच्या जीवाचे जीवन, शब्द वाटू धन जनलोका. तुका म्हणे पहा शब्देची हा देव, शब्देची गौरव पूजा करू. तुकोबारायांनी शब्दाला शस्त्र म्हटलंय. शब्द जपून वापरा. विनाकारण का कोणाशी वाईट बोलायचं? विनाकारण का लोकांच्या सर्रास बोलण्यात शिव्या असतात? परमेश्वरानं चांगलं तोंड दिलंय, माणूस म्हणून जन्माला घातलंय, बोलण्याची व्यक्त होण्याची संधी भगवंतानं दिली आहे. वाईट अभद्र का बोलावं? चांगलं बोला. नाही पटलं तर थोडंसं मौन बाळगा. योग्य शब्दामध्ये चांगलं बोलता येईल का याचा प्रयत्न करा. तुम्ही म्हणाल चांगलं बोलायचं फक्त कौतुकच करायचं का लोकांचं? दोष सांगायचेच नाहीत का? दोषही सांगायचे असतात.
पण पद्धत असते. दोष हे कानात सांगायचे असतात आणि कौतुक हे चार चौघात करायचं असतं. आपण उलट करतो, कौतुक कानात करतो आणि दोष चार चौघात सांगतो. काय उपयोग आहे? तुम्ही महिला मंडळी लक्षात ठेवा, पाहुणे आले ना, पोरांना पाहुण्याच्या देखत कधीच नाव ठेवायचे नाही. काय उपयोग आहे का? ते कितीही खोडकर असलं, पाहुण्याच्या देखत उलट म्हणायचं, आमचा दादा इतका हुशार आहे ना, दादा पाहुण्याच्याच पुढं पुस्तक घेऊन बसतंय का नाही बघा. आणि तुम्ही पाहुण्याच्या देखत म्हणून बघा, दादा बावळट आहे, दादा बाहेर जातंय, पाहुण्याच्या शूज मध्ये पाणी ओततंय, लेसला लेस बांधतंय, तुमची इज्जत घालवायची एक संधी मग दादा सोडत नाही. चार चौघात कौतुक करायचं आणि दोष कानात सांगायचे. आणि मी असंच म्हटलं कौतुक करा, म्हणले कुणाचं? मी म्हटलं आईचं, वडिलांचं, अमुक तमुक. म्हटलं कधीतरी पत्नीचं कौतुक करा. पत्नीचं कौतुक करा म्हणल्यावर चार जण तर भांडायला आले. म्हणले आम्ही सगळ्यांचं कौतुक करू, बायकोचं नाही. म्हणलं का तुमचं पटत नाही? म्हणलं पटायचा विषय नाही, तिला कानानं ऐकायला येत नाही, मग कौतुक करून उपयोग आहे का? म्हणलं दवाखान्यात जा, मशीन बिशीन लाव, मग कौतुक कर. संध्याकाळी दवाखान्यात गेला, डॉक्टरला म्हटला बायकोला ऐकायला येत नाही. डॉक्टर म्हणले एक काम कर, घरी जा आणि किती अंतरापर्यंत ऐकायला येत नाही तेवढं जरा मोजून ये. घरी गेला, बेल दाबली, पोरानं दार उघडलं, बायको किचन मध्ये होती. यानं दारातून आवाज दिला, भाजी काय केली? तिकडून काहीच प्रतिक्रिया नाही. याला कळलं बायकोला दारातून ऐकायला येत नाही. हॉलमध्ये गेला, हॉलमध्ये जाऊन आवाज दिला, भाजी काय केली? तिकडून काहीच प्रतिक्रिया नाही. याला कळलं हॉलमधून पण ऐकायला येत नाही. किचनच्या दारात गेला, म्हणला भाजी काय केली? तिकडून काहीच प्रतिक्रिया नाही. याला कळलं प्रकरण गंभीर आहे, हिला किचनच्या दारातून पण ऐकायला येत नाही. शेवटी बायकोच्या मागे जाऊन उभा राहिला आणि जोरात ओरडला, अगं भाजी काय केली? बायकोनं हातातली कढई अशी दंदिशी आदळली, म्हणली 4 वेळा सांगितलं ना तुम्हाला बटाट्याची केली म्हणून. मागच्यांना कळलं का नाही मला काय म्हणून? काहींना घरी गेल्यावर कळलं. 20 वर्ष ह्याला ऐकायला येत नव्हतं साहेब, तिने कसा संसार केला असं तुम्हाला सांगा. कायम दोष काढत बसू नका, हे असंच आहे ते तसंच आहे. कधीतरी कौतुक करा. आणि माझा दावा आहे, ज्या घरातली स्त्री सुखी ते घर सुखी. आणि ह्या इतक्या भोळ्या आहेत, यांचं कौतुक म्हणजे काय, यांना रोज साडीन बिडीन नवीन काय गिफ्ट बिफ्ट नाही लागत. साध्या साध्या गोष्टी त्यांच्या आनंदाच्या. तुम्ही म्हणून बघा भाजी चांगली झाली, ती उद्या त्याच्यापेक्षा चांगली करते की नाही बघा. तुम्ही म्हणले ना तुझ्यासारखी भाजी कुणाच नाही, 4 थाळ्याचाच डबा देते की नाही बघा ऑफिसला.
आणि बायको कितीही रागवली, आपण रागवायचं नाही. आपण तिच्या डोळ्यात डोळे घालून असं 30 सेकंद राजेश खन्नासारखं बघायचं आणि फक्त एक डायलॉग मारायचा, तू ये म्हणून संसार चाललाय. ती सगळ्या गावात सांगते, एक नंबर नवरा भेटला. सीओ साहेब, तुम्ही प्रयोग करून बघा. तुम्ही फक्त म्हणायचं तू ये म्हणून नगरपालिका आणि हे ते, माझं एकट्याचं काय खरंय. काय लागतं आनंदाने जगायला मला सांगा. आयुष्य खूप सुंदर आहे. आपण काय करतो माहितीये का, इकडे तिकडे सगळ्या जगाला महत्व देतो, पण जवळच्या नात्यांना वेळ देत नाही. आणि जोपर्यंत माणसं आहेत तोपर्यंतच. एखादं झाड बघा, असं वाड्याच्या समोर मोठं झाड असतं, ते झाड आहे तोपर्यंत त्या झाडाची किंमत नसते. ते झाड उन्मळून पडलं ना, मग जाणवायला लागतं, अरे इथे सावलीत आपण बसत होतो. माणसं जिवंत आहेत तोपर्यंत त्यांची किंमत नसते, आपण गेल्यानंतर त्यांचं गुणगान गातो. जिवंत माणसांना वेळ द्या, भेटा, बोला. जोपर्यंत स्पर्श आहे तोपर्यंत नाती आहेत. ज्या दिवशी स्पर्श संपले त्या दिवशी नाती संपली. सुधामूर्तींचं खूप सुंदर एक उदाहरण होतं. त्या लिहितात की मी ज्या घराच्या शेजारी राहायचे ना, ते घर रेंटचं होतं. आणि त्या मी ज्या खिडकीमध्ये अभ्यासाला बसायचे त्या खिडकीच्या बाहेर एक प्राजक्ताचं झाड होतं. त्या प्राजक्ताच्या झाडाची फांदी अशी खिडकीपाशी आलेली. मी रोज त्या फांदीवरून हात फिरवायचे. त्या फांदीला आता माझ्या स्पर्शाची सवय होऊन गेली होती. मी रोज त्या झाडासोबत गप्पा मारायचे. ते झाड पण माझ्या बोलण्याला आता प्रतिसंवाद करायचं, प्रतिसाद द्यायचं. मी बोलायला लागले की पानांची सळसळ ऐकायला यायची. मी बोलायला लागले तर कधीतरी प्राजक्ताच्या फुलांचा सडा पडायचा. पण शेवटी ते घर रेंटचं होतं आणि कधीतरी सोडावं लागणार होतं. 2 दिवसानं घर सोडायचं म्हणून मला असं वाटलं झाडाला आपण भेटावं आणि त्याला सांगावं की अरे आम्ही घर सोडतोय. काळजावर दगड ठेवला, झाडाला भेटायला गेले आणि सांगितलं 2 दिवसांनी आम्ही घर सोडतोय, परत आपली गाठभेट होईल की नाही मला माहित नाही.
आली का?
पुढचे 2 दिवस ना पानांची सळसळ ऐकायला आली ना प्राजक्ताच्या फुलांचा सडा पडला. ते झाड अगदी गप्प गप्प होतं. शेवटी तो दिवस उजाडला ज्या दिवशी सगळं सामान गाडीत भरलं. आता मीही गाडीत जाऊन बसणार, पण मला वाटलं शेवटचं तर झाडाला भेटायला हवं. त्या लिहितात की मी झाडाला भेटायला गेले आणि थेट जाऊन त्या झाडाला मिठी मारली.
गच्च झालेले डोळे मी 2 मिनिटांनी उघडले आणि बघते तर काय, बाजूला प्राजक्ताच्या फुलांचा सडा पडलेला होता. ते झाड जणू माझं सांत्वन करत होतं, भेटू पुन्हा कधीतरी, नको रडूस. मी तिथून निघून गेले. 2 वर्षांनी मी पुन्हा त्या गावात आले आणि कुणाला तर विचारलं, का हो, आमच्या जुन्या घराच्या शेजारी एक प्राजक्ताचं झाड होतं, ते अजून आहे का? तेव्हा कुणीतरी म्हटलं, झाड अजून तसंच आहे, फक्त खिडकीपाशी आलेली फांदी मात्र सुकून गेली. जोपर्यंत स्पर्श आहेत तोपर्यंत नाती आहेत. ज्या दिवशी स्पर्श संपले त्या दिवशी नाती संपली. म्हणून भेटा, बोला, कौतुक करा, नात्यांमध्ये तो स्पर्श ठेवा, छोट्या छोट्या गोष्टींचा आनंद घ्या. भगवंत खूप सुंदर वागलाय तुमच्या माझ्यासोबत. जन्माला येण्याचे संकेत देव 9 महिने आधी देतो. कुणीतरी जन्माला येणार आहे, 9 महिने आधी कळतं की कुणीतरी जन्माला येत आहे. पण जाण्याचे संकेत देव 9 मिनिट पण आधी देत नाही. आणि समजा जाण्याचे संकेत जर 9 महिने आधी मिळत असते तर, 9 महिने जर आधीच पत्र आलं असतं, हा तुमचं आटपलंय बरं का, हिशोब करून घ्या, काय परिस्थिती झाली. थोडा आवाज कमी करणार आहे, मला लांबून बोलावं लागतं. काय परिस्थिती झाली असती? 9 महिने आधी जर पत्र आलं असतं की तुमचं आटपलंय, पत्र आल्याबरोबर लोक गेली असती. पण देव सुंदर वागलाय, जन्माला येण्याचे संकेत देतो पण जाण्याचे संकेत मात्र देत नाही. आपल्या सगळ्यांना माहित आहे की नाही आपल्याकडे किती प्रॉपर्टी आहे? कुणी असं आहे का नाही बाबा आपल्याला अंदाजच नाही, मोजावं लागेल? सगळ्यांची पाठ आहे, किती एकर, किती गुंठे. तुम्हाला पण पाठ आहे, किती तोळे, किती ग्रॅम. प्रत्येकाला माहित आहे आपल्याकडे किती संपत्ती आहे. पण इथं कुणी असं आहे का की जो दाव्यानं सांगेल की माझ्याकडे अजून एवढा वेळ शिल्लक आहे? आपल्याकडे किती वेळ शिल्लक आहे कुणाला तर ठाऊक आहे का? आपल्याकडे किती वेळ शिल्लक आहे कुणाला कुणाला ठाऊक नाही. अहो, घेतलेला श्वास परत सोडता येईल की नाही याची खात्री नाही हो. आपण कोणत्या आविर्भावात, आपण कोणत्या अहंकारात आहोत? श्वास थांबला का सगळं संपलं. काही काही वरती घेऊन जाता येत नाही. आणि देवानं एक सोय बरी केली, घेऊनही काही यायचं नाही आणि घेऊनही काही जायचं नाही. जाताना जर न्यायची सोय असती तर आपण सोयीने गेलो असतो. आपलं तर नेलं असतं, पण शेजारच्या दोन पर काय नेऊन गेलो. देव सुंदर वागलाय, येण्याचे संकेत देतो, जाण्याचे संकेत देत नाही. घेऊनही काही यायचं नाही, घेऊनही काही जायचं नाही. प्रत्येकाला एक पात्र मिळालेलं आहे, प्रत्येकाला एक रोल मिळालेला आहे. तो तो रोल आपण आपल्या आनंदानं जगायचा, त्या त्या पात्राची मजा घ्यायची. ते पात्र आम्हाला आनंदानं जगता येईल का?
ज्या दिवशी एक्झिट होईल त्या दिवशी टाळ्या वाजल्या पाहिजेत, अरे वा, छान जगला हा माणूस. आणि जगाला कौतुक वाटेल का नाही मला माहित नाही आपल्या जगण्याचं, पण आपल्या आपल्या जगण्याचं आपल्याला मात्र कौतुक वाटलं पाहिजे. थोडासा व्हॉल्यूम वाढव, थोडा, एकदम थोडा. आपलं आपल्याला कौतुक वाटलं पाहिजे. तुकाराम महाराज जायला निघाले आणि कुणीतरी विचारलं, तुकोबा, काय मिळालं हो तुम्हाला तुमच्या आयुष्यामध्ये? ग्रंथ लिहिले ना अभंग लिहिले. तुकाराम महाराज म्हटले, कौतुक वाटे झाली या वेचाची. जगाला काय वाटतंय मला माहित नाही, पण आमचं आम्ही जे जगलो ना, आमच्या आमच्या जगण्याचं आम्हाला मात्र कौतुक वाटतंय. जगाला कौतुक वाटेल का नाही मला माहित नाही, पण आपल्या जगण्याचं आपल्याला तर कौतुक वाटलं पाहिजे. ज्या दिवशी वेळ समीप येईल त्यावेळेस आपल्या चेहऱ्यावर एक स्मित हास्य असलं पाहिजे. इतकं सुंदर आपण जगावं. बाकी सगळं तयार आहे, श्वास थांबायला फक्त उशीर आहे. काय तयार नाही मला सांगा. नगरपालिकेने शेड तयार करून ठेवलेत, पांढऱ्या कापडावाल्यांनी कापडाचे तागे तयार करून ठेवलेत, बांबूवाल्यांनी बांबू चाळून ठेवलेत, मडकेवाल्यांनी मडके थापून ठेवलेत. काय तयार नाही मला? रडणारे सुद्धा तयार आहेत. श्वास थांबायला फक्त उशीर. चार जण येतात, उचलतात, घेऊन जातात आणि मग कबीर सांगतात, फूक दीनी जैसे होली. जशी होळी पेटवतात ना, तितक्या सहजतेने आपल्याला पेटवून टाकतात. देस देस के वैद्य बुलाए, लाए जड़ी और बूटी, जड़ी बूटी तेरे काम ना आए, जब राम के घर की खूटी, जरा हलके गाडी हाको, मेरे राम गाडी वाले. काय?